जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर तुळस जिल्हा परिषद मतदारसंघात शिवसेना भाजपा राष्ट्रवादी महायुतीच्या प्रचाराचा शुभारंभ मंगळवारी ग्रामदेवतांचा आशीर्वाद घेऊन करण्यात आला. तुळस जिल्हा परिषद मतदारसंघात महायुतीच्या शिवसेनेच्या उमेदवार योगिता यशवंत परब, तुळस पंचायत समितीचे भाजपचे उमेदवार शंकर घारे व तुळस पंचायत समितीच्या शिवसेनेच्या उमेदवार सुचिता वजराटकर यांनी प्रचाराचा शुभारंभ केला. यावेळी त्यांनी महायुतीच्या पदाधिकारी कार्यकर्त्यांसमवेत तुळस श्रीदेवी सातेरी, श्रीदेव जयतीर, मातृण श्रीदेवी सातेरी, श्रीदेव घोडेमुख देवतांचं दर्शन घेत प्रचाराला सुरुवात केली.
मतान निवडून दिली का यथाशक्ती जी काय असा ती आपली तुझी सेवा घडयत या मानपानात सामील राव आणि इच्छा आपली परिपूर्ण कर मी सांभाळ.
फेरी संध्या दिशा माहिती बापरे माई पंधरा भावताना प्रपंच पंचायत समिती तो म्हणा वजराटच्या म्हणा वजराटच्या म्हणा अण्णा म्हणा ज्यांच्या या ठिकाणी मानते त्या ठिकाणी पंचायत कुराडची टीका म्हणा तुझी टीका म्हणा वाडवाडाची छत्रपाल शिवराची समजदार काही चौघाड क्रमण कीर्तन इंटणी जगदे म्हणून प्रचार करतो. त्या प्रचारात त्यांचा जो शब्द म्हणून तुझी हो टीका त्यांची शीट म्हणा ती जावं ते पंचायत समिती म्हणून लेकरा होता. अशी ती म्हणजे जिल्हा परिषद म्हणा तुझा लेकरूचा का उभ्या असा ज्या ठिकाणी विंताला फिरताला अशा ठिकाणी जे म्हणा कोणी जरी खोटा नाटा काढला करतो तरी करत काय यांची शीट पाडावी म्हणून काही देव देव ते नाही नव जरी करील तर तू आई असे जी म्हणा भूमी तो उगावले आतापर्यंत पंचकृषी तुझी नाप जे मालकाचा तुझा हे गणित कर. त्यांच्या घरच्या वासाची त्यांच्या घरच्या निरोशार उगाली खबर झाली त्यांच्या म्हणा.
सार्वत्रिक निवडणूक 2026 जिल्हा परिषद पंचायत समिती आज तुळस जिल्हा परिषद मतदारसंघाचा श्रीदेव जयती देवी सातेरीकडे नारळ ठेवून आम्ही प्रचाराचा शुभारंभ केलेला आहे. आमचे तीनही उमेदवार महायुतीचे योगिता परब, सुचिता वजराटकर, आमचे शंकर घारे आज जास्तीत जास्त बहुमताने निवडून येतील याची आम्हाला खात्री आहे. कारण युतीच्या सरकारच्या माध्यमातून माननीय पालकमंत्री नितेश राणे साहेब, ह्या भागाचे आमदार सन्माननीय श्री दीपकभाई केसरकर यांनी गेल्या अनेक वर्षांमध्ये करोडो रुपयाचा निधी या मतदारसंघामध्ये आणून सर्व विकासात्मक कामे मार्गी लावलेली आहेत, अजूनसुद्धा काही होणारी आहेत. आणि निश्चितपणे लोक ह्या सर्व कामांची जाणीव ठेवून आमच्या उमेदवारांना चांगला प्रतिसाद देतील, त्यांना बहुमताने निवडून देतील याची आम्हाला खात्री आहे. त्याचप्रमाणे इथून पुढे सुद्धा जे काही जनसेवेचं जे व्रत आहे शिवसेना भाजप युतीचं, ते आम्ही कायमच चालू ठेवणार आहोत. त्याच्यासाठी लोकांनी आम्हाला <clears throat> आशीर्वाद द्यावे, आमच्या सर्व उमेदवारांना आशीर्वाद द्यावे, निवडून द्यावे असे मी सर्वांना या माध्यमातून विनंती करीत आहे. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
शुभारंभ करू. सिंधुदुर्ग जिल्हा परिषदची सार्वत्रिक जिल्हा परिषद निवडणूक या ठिकाणी 5 फेब्रुवारीला होऊ घातलेली आहे आणि आपल्या या तुळस मतदारसंघामध्ये महायुतीचा प्रचाराचा शुभारंभ आपण आज या ठिकाणी केलेला आहे. सर्वप्रथम आपले सर्व पदाधिकारी आहेत महायुतीचे, शिवसेना शिंदे गट, भारतीय जनता पार्टी आणि अजित पवार गट, राष्ट्रवादी आणि सर्वच युती धर्मामधले जे पक्ष आहेत त्या सर्वांचं त्या पदाधिकाऱ्यांचं या ठिकाणी मी मनापासून स्वागत करतो. आजपासून प्रचाराचा शुभारंभ करताना आपल्या जिल्हा परिषदच्या ज्या उमेदवार आहेत शिंदे गटाच्या आणि महायुतीच्या सौ योगिताताई परब, तुळस पंचायत समितीसाठी आहे आपल्या शिंदे गटाच्या सौ वजराटकर मॅडम आणि मी मातोंड पंचायत समितीसाठी स्वतः या ठिकाणी उमेदवार म्हणून उमेदवारी अर्ज दाखल केलेली आहे आणि अधिकृत जी उमेदवारी आहे पक्षाची महायुतीची ती आम्हाला या ठिकाणी मिळालेली आहे. सर्वच जण आजपासून पदाधिकारी आपापल्या भागामध्ये निश्चितपणे चांगल्या प्रकारचा प्रचार करतील आणि आम्हाला विश्वास आहे की आमचं हे जे पॅनल आहे ते निश्चितपणे बहुमताने या मतदारसंघामध्ये निवडून येईल याची निश्चित खात्री आम्ही या ठिकाणी बाळगलेली आहे. धन्यवाद.
जय महाराष्ट्र. आज शिवसेना भारतीय जनता पार्टी महायुतीच्या प्रचाराचा शुभारंभ आज सर्व गावातील प्रमुख मानकरी, शिवसेनेचे पदाधिकारी, भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी यांच्या शुभ हस्ते या ठिकाणी झालेला आहे. या ठिकाणी 5 फेब्रुवारीला होऊ घातलेल्या जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुकीच्या अनुषंगाने आपण सर्व या तुळस जिल्हा परिषद मतदारसंघातील सर्व शिवसेनेचे, भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी हे खूप एका दिलाने आणि एका जुटीने या ठिकाणी एक चांगल्या प्रकारचा प्रचार आणि प्रसिद्धी करून आपल्या शिवसेनेच्या आणि भारतीय जनता पार्टीच्या तिन्ही उमेदवारांना भरघोस मतांनी निवडून आणण्यासाठी सर्वांनी या ठिकाणी कंबर कसलेली आहे आणि त्या प्रकारे या ठिकाणी प्रचाराची सुरुवात आजपासून होते. खरोखर मला निश्चित विश्वास आहे की तर या मतदारसंघावर नेहमीच शिवसेना भारतीय जनता पार्टीचं वर्चस्व हे कायमस्वरूपी आहे. त्याच प्रकारचं वर्चस्व या पुढच्या काळामध्ये सुद्धा 100% राहील असा विश्वास मी या ठिकाणी व्यक्त करतो. माझ्या सर्व कार्यकर्त्यांच्या, पदाधिकाऱ्यांच्या या सगळ्या ताकदीवर नक्कीच आम्ही एक चांगलं यश संपूर्ण संपूर्ण सिंधुदुर्गामध्ये जसं अपेक्षित आहे त्या पद्धतीचं यश या ठिकाणी संपादन करू असा विश्वास या ठिकाणी व्यक्त करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
हा साहेब बोला.